नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात हनुमान जन्मोत्सव पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. सालाबादप्रमाणे यावर्षीही ग्रामस्थ मंडळ टिटवाळातर्फे मोठ्या जल्लोषात हनुमान जन्मोत्सव पालखी सोहळा आणि गावसई यात्रा संपन्न. हजारो भाविकांनी दर्शनासाठी केली गर्दी. हनुमान जन्मोत्सव निमित्त टिटवाळा येथील सुमारे शंभर ते दीडशे वर्ष पुरातन असलेल्या हनुमान मंदिरात अकरा एप्रिल रोजी महिलांसाठी हळद कुंकू समारंभ, रात्रीचं जागरण भजन, तर बारा एप्रिलला पहाटे पाच वाजता हनुमान जन्मोत्सव तसेच मूर्ती अभिषेक, दुपारी खिचडी तसेच फळ आणि ताक वाटपाचा कार्यक्रम ग्रामस्थ मंडळ टिटवाळ्यातर्फे आयोजित केला होता. संध्याकाळी पाच वाजता मोठ्या थाटात पालखी सोहळा पार पाडला. जय मल्हार ब्रास बँड पथक टिटवाळा यांनी पालखी सोहळ्यात बँड वाजवून माता भगिनी आणि ग्रामस्थांना बँडच्या तालावर नृत्याचा आनंद घेतला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.